नमस्कार, सत्यपरिचितमध्ये मी इरफान सय्यद आपल्या सर्वांचं स्वागत करतो. दरवर्षी Mira Bhayandar महानगरपालिकेकडून करोडो रुपये खर्च करून ठेकेदाराला नालेसफाईसाठी ठेका देण्यात येतो आणि या ठेकेदाराची जबाबदारी असते की त्यांनी शहरातील सर्व नाले बरोबरीने आणि अत्यंत इमानदारीने साफसफाई करावे. मात्र Mira Bhayandar शहरामध्ये कुठलेहीच म्हणजेच बऱ्यापैकी थोडेसेच नाले साफसफाई केले जातात आणि बाकी नाले साफ केले जात नाही. आता सध्या मी आहे कमलेश नगर मीरा गावठण या ठिकाणी आणि माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता हा जो परिसर आहे, इथे हा जो नाला आहे हा नाला सरळ संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातून येणार आहे. म्हणजे तिकडून जे काही पाणी वगैरे येतं पावसाळ्यामध्ये तो पाणी या नाल्यातून येतो आणि याच नाल्यामध्ये पावसाळ्यात कचरा येतो, तसेच झाडांच्या फांद्या, झाडाचा कचरा, इतर कचरा तो सर्व इथून वाहून येतो आणि या सर्व नाल्याची अद्याप कुठल्याही प्रकारची सफाई केली गेली नाही. नालेसफाई या ठिकाणी झालेली आहे, ती पण मात्र अपूर्ण झालेली आहे. या ठिकाणी हा जो नाला आहे हा इकडे दुसरीकडे या ठिकाणी हा जो एवढा परिसर आहे याच ठिकाणी फक्त साफसफाई केली गेली. इथे फक्त काही मजूर आणून साफसफाई केली गेली होती. इकडच्या स्थानिक नागरिक जे आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत, त्यांच्याकडूनच आपण याची एक सत्य परिस्थिती जाणून घेणार आहोत की इथे नालेसफाई झाली की नाही. आपल्यासोबत इथले स्थानिक नागरिक आहेत, आपण त्यांनाच विचारूया की इकडे नालेसफाई झाली का? दरवर्षी ज्याप्रमाणे नालेसफाई होते तशी नालेसफाई यावर्षी झाली का?
नाही, या वर्षी नाही झाली.
कुठे झाली, कशी झाली, कोणी आलं की नाही आलं?
आता या वर्षी फक्त एवढंच केलं की इकडून ते तिथपर्यंत तेवढंच नाळा साफ केलाय, ते पण ते बाहेरचे मजदूर आणून तेवढंच केलंय, बस माती बिती काढली, अजून काहीच नाही केलं. बाकी पुढे काहीच नाही झालंय.
इकडे काहीच नाही झालं.
काहीच नाही झालंय.
तर जसं आपण बघू शकता स्थानिक नागरिक जे म्हणतायत त्यांच्याप्रमाणे इकडचा जो सर्व परिसर आहे तो कुठल्याच प्रकारे साफसफाई इथे केली गेली नाही.
नाही साहेब, तुम्ही सफेद पाणी बघा, ते केमिकलचं पाणी येते कंपनीचं,
आपण स्वतः आपण बघू शकता त्यांची अशी तक्रार आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी बाजूला ज्या कंपन्या आहेत त्यांचं सर्व सांडपाणी यांच्या या नाल्यामधून जातं, केमिकलचं सर्व पाणी, आणि इथे कुठल्याच प्रकारची नालेसफाई झाली नाही.
केमिकलचं पाणी येते,
त्याची दृश्य ही तुमच्या समोर आहेत आणि हे स्थानिक नागरिक आहेत, हा त्यांचा जबाब आहे.
नाही झाले. ते अजून हे नाळा खोदणार होते, हे ते नाळा खोदणार होते, पण अजून पण तो खोदला नाहीये. 6 महिने झाले, अजून पण तो खोदला नाही.
तसेच मला अजून एक गोष्ट जाणून घ्यायची आहे. हा जो तुमचा परिसर आहे या ठिकाणी, हा जो रहिवासी परिसर आहे याच्यामध्ये पाणी भरतं का पाऊस आल्यावर दरवर्षी?
हा हा, दरवर्षी भरतोय.
त्यासाठी नगरपालिका काय उपाययोजना करते का? मोटर वगैरे लावते पाणी काढण्यासाठी?
नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, कोणच नाही, काय नाही.
नगरसेवक येतात का इथे?
पाणी भरते आपोआप आपला, ते 12 तास थांबा, त्याच्यानंतर मग पाणी आपोआप निघून जाते, तेवढंच आहे. सगळे आहे इकडे, सगळे आहे. ज्यांच्या घरात पाणी भरते तेवढे सगळे इकडे.
या ठिकाणी नालेसफाईचा जरी विषय असला तरी या ठिकाणी या रहिवासी परिसरामध्ये एक गंभीर समस्या ला या इकडच्या रहिवाशांना सामोरे जावं लागत आहे. ती म्हणजे पावसाळ्यामध्ये या ठिकाणी हा संपूर्ण परिसर जलमय होतो आणि हा संपूर्ण जल परिसर जो जलमय होतो तो कशा प्रकारे होतो इथले आपण स्थानिक काही महिला आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. ताई, कशा प्रकारे या ठिकाणी हा संपूर्ण परिसर जलमय होतो?
पाणी पूर्ण इथून येतो, ह्याचं पाणी पूर्ण नाल्याचं पाणी बाहेर येतो, या नाल्याचं इकडनं पण पूर्ण बाहेर येतो. या बाजूला भिंत आहे, या बाजूला भिंत नाहीये आणि पूर्ण तो नाला तिकडचा नाला मंदिरापासून स्टार्ट झालेला नाला तिकडनं पूर्ण पाणी आम्हाला उलटा इथे येतो. इकडचं पाणी आणि तिकडचं पाणी दोन्ही म्हणजे आम्ही डुबतो इथे मध्ये.
आणि नगर पावसाळ्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची मदत मिळते का इथे पाणी भरल्यावर?
नाही, कोणच नाही येत आमच्याकडे, कोणच येतच नाही बघायला. पाण्यामध्ये आम्हीच असतो, आम्ही आमचं बघतो आणि हो बस.
फक्त पाणी उतरायची वाट बघतो.
आणि आमच्याकडे लाईटी पण जातात, पूर्ण पाण्यामध्ये करंट मारतो लाईटामुळे.
पाणी कुठपर्यंत भरते आता आज तुम्ही जे उभे आहेत?
मी इथे उभी आहे ना, ही दिवाल एवढी पूर्ण भरलेली असते एवढी.
म्हणजे जवळपास एक माणूस जरी इथे उभा राहिला तरी त्याच्या छाती एवढं किंवा गळ्या एवढं पाणी भरतं.
हो. हो.
अशा प्रकारे त्यावेळी तुम्हाला महानगरपालिकेकडून कुठलीच मदत भेटत नाही?
कोणच नाही, नाही काहीच भेटत नाही आम्हाला.
पाणी कमी करण्यासाठी काही?
नाही.
काहीच नाही.
काय नाही आम्हाला.
स्वतःहून करतो जे करायचं.
हो.
जसं की आपण पाहू शकता या ठिकाणी ज्या या स्थानिक महिला आणि रहिवासी आहेत त्यांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी हा जो नाला आहे इकडचा यावर्षी नालेसफाईमध्ये हा तर साफ झालाच नाही. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी एक संरक्षण भिंत असायला हवी, ज्याप्रमाणे तिकडे आहे ती संरक्षण भिंत तिथे आहे, तशी भिंत इथे नाही आहे. आणि या संरक्षण भिंत आणि या ब्रिजच्या मध्ये हा जो अंतर आहे, इधर देखो, ये हा जो अंतर आहे याच्यामधून पाणी आतमध्ये शिरतं. हा जेव्हा नाला पूर्णपणे भरतो त्यावेळी याच्यातून सर्व पाणी शिरतं आणि इकडे तर संरक्षण भिंतच नाही आहे, म्हणजे हा परिसर की जलमय होण्याची 100% शक्यता नाकारता येत नाही. तसेच या ठिकाणी हा जो नाला आहे, इथे मोठ्या प्रमाणात जे मोठा नाला आहे तो पुढे जाऊन छोटा होतो, कारण पुढे एक इमारतीचं काम सुरू आहे, तसेच अजून एक इमारत आहे, त्या इमारतीच्या कामाच्या वेळी त्यावेळी जो नाला आहे तो मोठा होता, तो छोटा करण्यात आला आहे असं या स्थानिक रहिवाशांचा आरोप आहे. त्यामुळे या ठिकाणी जलभरावची परिस्थिती निर्माण होते. तर या सर्व प्रकरणावर Mira Bhayandar महानगरपालिकेने लक्ष द्यावं. तसेच या परिसरामध्ये जे जलभराव होतो तर तिथे जलभराव न होऊ यासाठी नगरपालिकेने याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.